परफेक्ट. तुम्हाला माहिती आहे का, हा नाचणीचा केक आपण जराही गूळ साखर न वापरता केलाय बरं का. विश्वास बसणार नाही, पण हे अगदी खरं आहे. व्हिडिओ बघितल्यावर तुम्हाला कळेलच. आणि टेक्स्चर तुम्हाला दिसतच असेल, जराही चिकट होत नाही, मस्त स्पॉन्जी झालाय. आणि हा केक खाऊन तुमची मुलं खुश होणारच आहे, पण नवराही तुमच्यावर फिदा होईल, कारण वजन वाढण्याचा प्रश्नच येत नाही. <laughs> आणि याला दुनियेतला सगळ्यात पौष्टिक केक म्हटलं तरी चालेल बरं का. त्यामुळं या सुट्ट्यांमध्ये मुलांसाठी नक्की करा आणि पटकन व्हिडिओला लाईक करून जा. सरिताज किचनची रेसिपी म्हणजे एकदम सोपी, हो की नाही? चला करूया. नमस्कार, सरिताज किचनमध्ये आज आपण नाचणी चॉकलेट केक करतोय, ज्यामध्ये आपण जराही साखर किंवा गुळाचा वापर केलेला नाही. त्याचसोबत आपण मैदा, रवा, गव्हाचं पीठ असं काहीही न वापरता संपूर्णपणे नाचणीचं पीठच वापरलेलं आहे. अगदी करायला खूप सोपा आहे. मुख्य म्हणजे आता मुलांना सुट्ट्या लागलेल्या आहेत आणि त्यांना जर काही पौष्टिक द्यायचं आहे, हेल्दी द्यायचं आहे, त्यांच्या आवडीचं द्यायचं आहे, तर तुम्ही हा नाचणीचा चॉकलेट केक नक्की देऊ शकता. तुम्हाला रेसिपी बघितल्यावर समजेलच. त्यामुळं पटकन व्हिडिओला लाईक करा. यासाठी साहित्य काय लागणार आहे ते आधी बघून घेऊ. तर इथं आपण घेतली आहे 0.75 कप नाचणी, म्हणजेच नाचणीचं पीठ घेतलेलं आहे. 0.75 कप नाचणीचं पीठ घेतलं आहे. रेडीमेड घ्या, घरी केलेलं घ्या, कोणतंही चालेल. त्यासाठी अर्ध्या कपाला थोडंसं कमी पातळ केलेलं तूप घेतलं आहे. तूप पातळ करून मग मोजायचं आहे. तुम्हाला तूप वापरायचं नाही आहे, याऐवजी बटर घेतलं तरी चालेल किंवा तेल वापरलं तरी पण चालेल. त्याचसोबत लागेल 1 टीस्पून बेकिंग पावडर, अर्धा टीस्पून बेकिंग सोडा, 2 टेबलस्पून कोको पावडर आणि थोडेसे अक्रोड लागणार आहेत. आणि तुम्हाला जर आवडत असतील तर चोको चिप्ससुद्धा इथं वापरू शकता. आणि त्याचबरोबर साखर किंवा गुळाऐवजी आपण इथं घेतली खजूर. तर इथं मी 1 कप बिया काढलेली खजूर घेतली आणि ती 1.5 कप गरम गरम दुधामध्ये 4 तास भिजवून घेतली. तर आपण साखर वापरत नाही आहोत, तर त्याऐवजी वापरतोय खजूर. तर 4 ते 5 तासात गरम गरम दुधामध्ये, म्हणजे काय करायचं, दूध उकळायचं आणि 1.5 कप गरम गरम दूधच याच्यामध्ये घालून याला 4-5 तास भिजवायचं. खजूर बघा एकदम मौसूद भिजली जाते. आता आपण केक करायला घ्यायचाच आहे, पण त्याच्या अगोदर आपल्याला ज्या भांड्यामध्ये केक बेक करायचा आहे ते भांडं मी इथं प्रीहिटिंगसाठी ठेवून देते. तर गॅस मी कमी केला आहे आणि याला गरम व्हायला ठेवून दिलं. आता ही जी खजूर आणि दुधाचं जे मिश्रण आहे ते आपल्याला मिक्सरमध्ये काढायचं आहे आणि याला एकदम स्मूथ वाटून घ्यायचं. तर ही खजूर आणि दुधाची पेस्ट बघा अशी जेवढी शक्य होईल तेवढी मौसूद वाटण्याचा मी प्रयत्न केला आहे. खजुराचे थोडेसे चंक्स राहिले ना तरी काही हरकत नाही. याला एका मिक्सिंग बोलमध्ये काढून घेतलं. आता यामध्ये घालायचं आहे तूप, हे नाचणीचं पीठ घालायचं आहे, कोको पावडर घालायची आणि याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे.
तर हे बघा, याला आपण चांगलं एकजीव करून घेतलेलं आहे. हे बघा, अशी कन्सिस्टन्सी झालेली आहे. खूप अगदी पातळ नाही किंवा अगदीच घट्ट नाही आहे. आता यामध्ये आपण जे अक्रोड घेतले होते ते मी कापून घेतलेत. थोडे अक्रोड या मिश्रणात घातले. तर याच्यात आपण चोको चिप्स घालू शकतो. माझ्याकडे आत्ता चोको चिप्स नाही म्हणून मी थोडंसं डार्क चॉकलेट असं बारीक तुकडे करून घालते आहे, साधारण चमचाभर. सोबतच घालूयात अर्धा टीस्पून सोडा आणि 1 टीस्पून बेकिंग पावडर. याला मिसळून घ्यायचं आहे. तर याला आपण चांगलं मिक्स करून घेतलं. आता इथं मी असा केक टीन घेतला आहे. तुम्ही कुठल्याही आकाराचा घ्या, गोल घ्या, स्क्वेअर घ्या, कोणताही चालेल. याला मी बटर पेपर खाली लावून घेतलेला आहे किंवा तुम्ही याला तूप आणि किंवा तेलाने ग्रीस करून पण घेऊ शकता. यामध्ये हे मिश्रण काढायचं. तर सगळं मिश्रण आपण या केक टीनमध्ये काढलं आहे. याला थोडंसं सेट करूयात. आता वरून याच्यावर अक्रोडाचे तुकडे घालायचे किंवा तुम्हाला जर वाटलं अक्रोड नाही आहे, काजू बदाम पाहिजे तर त्याचे तुकडे घाला. मुलांना जे तुम्हाला खायला द्यायचं आहे ना ते. पिस्तासुद्धा घालू शकता, ज्याने खूप छान दिसेल केक. त्याचबरोबर चोको चिप्स असतील तर चोको चिप्स, इथं मी डार्क चॉकलेटचे तुकडे वापरते. तर आपण याला सेट करून घेतलं आहे. आता इकडे आपण जी कढई तापायला ठेवली होती ना तीसुद्धा चांगली गरम झालेली आहे. याच्यामध्ये मी एक स्टँड ठेवलं आहे, त्याच्यावर आपल्याला टीन बरोबर मध्यभागी ठेवायचा. आता परत याच्यावर झाकण ठेवायचं आणि याला मध्यम गॅसवर बेक करून घ्यायचं आहे. अंदाजे एक 30 ते 35 मिनिट लागतील. आणि जर तुम्हाला अवनमध्ये करायचं आहे तर अवन आधी प्रीहीट करून घ्या आणि त्याच्यानंतर 180 डिग्रीवर त्याला बेक होईपर्यंत साधारण एक 30 ते 35 मिनिटं किंवा 40 मिनिटं बेक करून घ्या. जवळपास 40 मिनिट होत आलेली आहेत. याला चेक करूयात. तर बघा, केक अगदी मस्त तयार झाला आहे. असं वाटतं की फक्त चॉकलेटचाच केक आहे. याला आपण टूथपिक रोवून बघूयात. तर हे बघा, टूथपिक अगदी क्लीन निघते आहे, असं कुठंच ओलं वाटत नाही आहे. गॅस बंद करूयात आणि याला बाहेर काढून पूर्ण गार करून घेऊ. तर हे बघा, आपला केक आता पूर्ण गार झालेला आहे. फक्त आपण काय करू, थोड्याशा कडांना मोकळ्या करून घेऊ आणि ह्याला बाहेर काढायचं आहे. वाव, तुम्ही बघू शकता काय मस्त रंग आलेला आहे. याच्यात आपण नाचणी वापरली आहे, त्यामुळं तुम्हाला कळत असेल की अगदी असा नाचणी वापरल्यामुळं चॉकलेटसारखा रंग आलेला आहे. शिवाय कुठेही गूळ वापरली नाही, साखर वापरलेली नाही आहे, तरीसुद्धा केक बघा किती मस्त झाला आहे. स्पॉन्जसुद्धा तुम्हाला कळत असेल किती मस्त आलेला आहे. आता आपण हा केक कापून बघूयात, म्हणजे तुम्हाला कळेल की आतून याचं टेक्स्चर कसं आहे. तर हे बघा काय मस्त टेक्स्चर आलेलं आहे, तुम्हाला दिसत असेल. मध्ये मध्ये आपण याच्यामध्ये त्या डार्क चॉकलेट पण घातलं आहे ना, ते सुद्धा अगदी छान दिसतंय. काय परफेक्ट टेक्स्चरवर आपला हा नाचणीचा केक तयार झाला आहे, साखर गूळ न वापरता. तर मी उरलेले पीसेस कापून घेते.
आणि हा केक तुम्ही बघू शकता काय मस्त झालेला आहे, एकदम सॉफ्ट, परफेक्ट. आणि याचं टेक्स्चर तुम्ही बघितलं कसला स्पॉन्जी झालेला आहे, सॉफ्ट आहे, अजिबात चिकट होत नाही. तर बऱ्याचदा काय होतं, खजूर वगैरे घातलं तर चिकट होण्याची शक्यता असते, पण नाचणी वापरली आहे, नाचणी पाणी ओढून घेत नाही, त्यामुळे हा अजिबात चिकट होत नाही, एकदम सॉफ्ट होतो, जाळीदार होतो आणि स्पॉन्जी होतो. तर डाएटलासुद्धा चालतो, त्यामुळे मी आता मनसोक्त खाणार आहे. मस्त. तर मस्त नाचणीचा चॉकलेट केक तयार झाला आहे. कुठेही मैदा, रवा, गव्हाचं पीठ असं काहीही वापरलेलं नाही आहे. मुख्य म्हणजे गूळ आणि साखर वापरली नाही. आणि गंमत सांगते, मुलांना सुट्ट्या लागलेल्या आहेत म्हणून अशा रेसिपीज आता मी करतेच आहे, तुमच्याही मुलांना करायला होतीलच. पण सध्या माझंसुद्धा डाएट चालू आहे आणि मला कधी कधी असं खाऊ वाटतं, क्रेविंग होतं कुठलं तरी. इथं आपण गूळ साखर असं काही वापरलं नाही, त्यामुळं हा मी डाएटसाठी सुद्धा खाऊ शकते, कारण नाचणी आहे, त्याच्यामुळे नाचणी चालते, खजूर चालते, दूधसुद्धा चालतं. आणि अशा प्रकारे आज आपण इथं हा नाचणीचा केक तयार केला. तुम्हाला जर हा कॉन्सेप्ट आवडला असेल ना तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि तुमच्या मुलांसाठी किंवा तुमच्या कुटुंबातल्या सगळ्यांसाठी हा केक नक्की नक्की करून बघा. कुठेही साखर किंवा काय म्हणतात ग्लुटेन फ्री आपण हा केक तयार केलेला आहे, तर करून बघा ही रेसिपी. मस्त एकदम स्पॉन्जी असा छान होतो, अजिबात चिकट वगैरे होत नाही. करून बघा आणि मला कमेंट्समध्ये सांगा की कसा वाटला. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.